सर्वत्र महागाई वाढलेली असताना आता या महागाईची झळ पोळी भाजीलाही बसली आहे बदलापुरात पोळी एक रुपयानं भाकरी दोन रुपयानं तर भाजी पाच रुपयानं आहे किराणा सामान गॅस महागल्यानं पोळी भाजी केंद्र चालकांनी दरवाढीचा निर्णय घेतलाय काही दिवसांपूर्वीच बदलापुरातल्या बेकरी चालकांनी पावाच्या दरात वाढ केली होती त्यानंतर वडापावही एक रुपयानं महागला त्यात आता पोळी भाजीची भर पडलीय बदलापुरात याआधी पोळीचा दर सात रुपये होता मात्र ग्राहकांना आता आठ रुपये मोजावे लागतील चौदा रुपयांना मिळणाऱ्या भाकरीसाठी सोळा रुपये द्यावे लागतील शंभर ग्रॅम भाजीचा दर पंचवीस रुपये होता त्यासाठी आता ग्राहकांना तीस रुपये द्यावे लागतील तर वरण आमटी आणि कढीसाठी वीस रुपये मोजावे लागतील गेल्या काही दिवसांपूर्वी डाळ साखर तेल तूप गॅस सर्वांचेच दर वाढलेत भाजीपाल्याचेही दर गगनाला भेटलेत अनेक भाज्यांनी शंभरी गाठली आहे खर्च वाढल्यानं ना नाईला पोळी भाजीच्या दरात वाढ करावी लागत असल्याचा निर्णय घ्यावा लागत असल्याची माहिती पोळी भाजी केंद्र मालकांनी दिली आहे बदलापूर हे नोकरदाराचं शहर ओळखलं जातं बहुतांश चाकरमानी सकाळी कामावर जाताना डब्याला पोळी भाजी केंद्रातून पोळी भाजी घेऊन जात असतात वाढत्या महागाईमुळे त्यांच्या खिशाला चाट बसणार आहे सगळ्या सगळ्या गोष्टीची सक मागाई झालेली आहे पोळी पोळीचा पण खूप किराणा मालाचा मा भाव वाढल्यामुळे चार वर्षे आम्ही भाव वाढवलाच नव्हता आता पहिल्यांदाच आम्ही भाव वाढवतो आहे आम्ही सगळे मिळून एकत्र येऊन हा भाव हे केला आहे सिलेक्ट केलं आहे पोळी पहिले सात रुपये होती आता आठ आत रुपये केली आहे भाकरी चौदा रुपये होती ती सोळा रुपये झालेली आहे आणि भाजी पाच रुपयाने वाढलेली आहे डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या एकमत न्यूज चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा यूट्यूबवर सबस्क्राईब करा एकमत न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा बातमी म्हणजेच एकमत न्यूज